Hey guys, good morning. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग गाईस. मी आता रेडी वगैरे झालो आहे गाईस. मी नाश्ता करत आहे. सो रात्रीची खिचडी होती आणि आता भाजी बनवली होती ताईनं. सो मी खात आहे, आता नाश्ता करत आहे आणि ताई गेली आता आंघोळीला. सो थोड्या वेळामध्ये आता जातो आम्ही ऑफिसला. सो मित्रांनो, मी आता नाश्ता करतो आणि ऑफिसला निघतो आम्ही गाईस. गाईस, ऑफिसला पोहोचलो आता मी. सो लेट झाला आहे 15 मिनटं. Good morning sir. So आता जातो, ऑफिस करतो माझं. तुम्हाला टी ब्रेकमध्ये भेटतो गाईस मी. गाईस, टी ब्रेक झाला आहे. सो टी ब्रेकसाठी बाहेर जात आहे मी. सध्या खूप कामं चालू आहे गाईस आणि 25 दिवस बाकी आहे. 28चाच महिना आहे हा. तर याच्यामध्ये मला टार्गेट अचीव करावं लागेल. 75 लाखचा टार्गेट आहे माझा. सो आज पोस्ट अप्रुव्हलमध्ये 7 लाख आले आहे. तर बघू आता बाजूचं बाकीचं करायचं आहे. नाश्ता करतो गाईस मी, बाहेर आलो आहे.
सांगितलं का त्याला?
एक नाश्ता झाला आहे, तर चाललो आहे मी कामाला. परत माझं काम करतो आणि टार्गेट अचीव करायचं आहे गाईस. 25 डेज बाकी आहे. सो 25 डेमध्ये टार्गेट अचीव करावं लागेल. आता बघतो, आज पोस्ट अप्रुव्हलमध्ये 7 लाख आले आहे, तर बाकीचे करावं लागेल आणि 75 लाखचं मला टार्गेट आहे. बघू या मंथमध्ये किती होतं आहे, पण मला काही करून 1 करोडाचं टार्गेट कंप्लीट करायचं आहे. बघू आता, 1 करोडचं टार्गेट कंप्लीट व्हायलाच पाहिजे. प्रयत्न तर चालूच आहे. बघू आता. तुम्हाला आता गाईस पर्सनल ब्रेकला भेटतो, म्हणजे लंच ब्रेकला भेटतो गाईस मी. लंच ब्रेक झाला आहे. सो लंच ब्रेकसाठी आता मी वरे जात आहे. लिफ्टची वाटच बघत आहे मी. लंच ब्रेक झाला आहे, सो मी आता जेवण करतो. लिफ्ट येत आहे. बघा, खिचडी पण आहे. मी आता जेवण करतो. माझं जेवण झालं आहे. सो आता मी जात आहे खाली. लिफ्टची वाट बघून बघून दमलो होतो. लिफ्टची, गाईस, माझं जेवण झालं आहे. लिफ्टची वाट बघितली होती, बट थांबूनच होतो मी. पायदळ पायदळ जातो म्हटलं. सो गाईस, आता 3 वाजले आहे. मी तुम्हाला आता गाईस ऑफिस सुटल्यानंतर भेटतो.
हे गाईज, माझं ऑफिस सुटलं आहे, आता 7:30 झाले आहे. सो ऑफिसच्या बाहेर आलो आहे, बाहेर नाही, पार्किंगमध्येच आलो आहे. मी स्कूटी काढतो आणि जातो घरी. रोहिणीताईला कॉल करतो की येणार आता ऑफिसच्या बाहेर आणि जातो घरी. गाईस, आजचा दिवस गाईस खरं पुरं कामामध्ये चालला माझा दिवस. आणि स्टार्टिंग आहे ना, तर स्टार्टिंगमध्ये एकदा आणि टार्गेट पण एवढा जास्त आहे, 75 लाखचं मला टार्गेट दिलं आहे, पण 75हून पण जास्त करायचे आहे, 1 CR करायचे आहे. सो आता बघू, आता प्रयत्न तर चालूच आहे गाईस. सो आता मी माझी स्कूटी काढतो आणि जातो घरी गाईस. हे गाईस, इथं लागून आहे माझी स्कूटी. अंडा. गाईस, आम्ही घरी आलो आहे, मी फ्रेश पण झालो आहे. ताई इथं लेटून आहे आणि आम्ही अंडे घेऊन आलो आहे. तर आमच्याकडे एक अंड्याचा ट्रे आहे, दाखवतो तुम्हाला. बघा, आम्ही म्हणजे मम्मीनं आणला होता ॲक्च्युली. त्याच्यामध्ये फक्त किती अंडे राहिले आहे? 2 अंडे राहिले आहे. सो याच्यामध्ये ठेवून देतो मी आता, हा ट्रे भरून देतो. ताईनं वडापाव आणले आहे. ताईच्या फ्रेंडचा एक बड्डे होता, सो पार्टी दिली आहे, तर वडापाव आणला आहे, 2 वडापाव आणले आहे. सो मी एक वडापाव खातो. गाईज, आता आलो आहे मी घरी, तर वडापाव खातो गाईज मी. जेवणाला तर वेळ आहे. ताईला विचारलं की आज जेवणाला काय बनवायचं, तर ताईनं सांगितलं आहे की काहीतरी बाहेरून काय घेऊन ये म्हणून. सो ती बोलली की ताई खांदवे फार्ममधून, तुम्ही ब्लॉग बघतच असेल माझे, खांदवे फार्ममध्ये जातो आम्ही हरवेळेस खायला. त्या हॉटेलमधली दाल खिचडी खूप भारी आहे. सो दाल खिचडी घ्यायसाठी जाईन मी थोड्या वेळामध्ये, तर वडापाव खातो. मित्रांनो, ऑफिसमधून घरी आलो, सध्या खूप चालू आहे आता काम, पण तेंडमध्ये तो होते आता स्टार्टिंगला पण खूप आहे कामं आता, सध्या कामच खूप चालू आहे. मी वडापाव खाता गाईस आता. गाईस, मी आता खांदवे फार्ममध्ये आलो आहे. मी इथून दाल खिचडी घेऊन घेतो, ताईनं सांगितले आहे आणि भूक पण लागली आहे. वडापावच खाल्ला होता मी. सो आता मी दाल खिचडी घेतो आणि घरी जातो. हे गाईस, दाल खिचडी घेतली आहे. सो आता जातो मी घरी. बघा गाईस, ताईनं पूर्ण भांडे घासून ठेवले आहे, पूर्ण भांडे घासले ताईनं आणि फरच्या पण पुसल्या. बघा किती स्वच्छ केलं त्यानं, किती चमकत आहे. लाईट लावतो बघा. बघा, मी पण दिसत असेल याच्यात. पूर्ण साफ केलं आमच्या घराची, पूर्ण काम मस्त करते रोहिणी ताई, चकाचक करते पूर्ण काम. ते छोले करत आहे उद्यासाठी, ॲक्च्युली भिजू घालत आहे.
गाईज, आम्ही आता दाल खिचडी खात आहे. ताईनं स्टार्ट केलं आहे, आता मी इकडे स्टार्ट करतो. मी दोन अंडे पण घेतले आहे सोबत आणि कांदा पण आहे. मित्रांनो, ताईचं आणि माझं जेवण झालं आहे. सो आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल. असंच आपल्या उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू मित्रांनो. बाय.